मंगळवार सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, ज्याने मला पाठवले त्याच्याकडे मी आता जातो आणि आपण कुठे जाता असे तुमच्यापैकी कोणी मला विचारत नाही. या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्यामुळे तुमचे अंतःकरण खेदाने भरले आहे. तरी मी तुम्हास खरे ते सांगतो, मी जावे हे तुमच्या हिताचे आहे, कारण मी गेलो नाही तर कैवारी तुमच्याकडे येणारच नाही. मी गेलो तर त्याला तुमच्याकडे पाठवीन. तो येऊन पापाविषयी, नीतिमत्वाविषयी आणि न्यायनिवाड्याविषयी जगाची खात्री करीन. ते माझ्यावर विश्वास ठेवत नाहीत. यावरून पापाविषयी मी पित्याकडे जातो आणि यानंतर तुम्हाला मी दिसणार नाही. यावरून नीतिमत्वाविषयी आणि या जगाच्या अधिपतीचा न्याय झाला आहे यावरून न्यायनिवाड्याविषयी. चिंतन. देवाचे वचन शेतात लपवून ठेवलेल्या एखाद्या मौल्यवान ठेवीसारखे आहे. ख्रिस्त कोण आहे हे सांगत असताना योहान आपले लक्ष वेधतो. खरा भक्त हा देहाने नव्हे तर आत्म्याने जन्मलेला आहे. त्याचा जन्म देवापासून आहे. आत्मा जीवनदायी समर्थ आहे. प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना आठवण करून देतो की ज्या परमेश्वराने मला या पृथ्वीवर पाठवले त्याच्याकडे मी जात आहे, कारण मी जर गेलो नाही तर कैवारी तुमच्याकडे येणारच नाही. पवित्र आत्मा पापाविषयी, नीतिमत्वाविषयी जगाची खात्री करील. आपण पापाचा मार्ग सोडून ख्रिस्ताकडे जावे यासाठी स्वतःला प्रभू येशूच्या चरणाशी समर्पित करूया.